भारत पाकिस्तान मध्ये चर्चा होऊ शकते भारत पाकिस्तान मध्ये आज चर्चा आहे ना प्रेसिडेंट ट्रम्प आणि मोदीमध्ये चर्चा होऊ शकते प्रेसिडेंट ट्रम्प आमच्याकडे हस्तक्षेप कर करू शकतात तर ही फार लहान गोष्ट आहे आमच्यासाठी शरद पवार असतील देवेंद्र फडणवीस अजित पवार असतील बरं आहे ट्राय पार्टी अग्रीमेंट काय बघावं लागेल असं असेल की कोण अशा देशांमध्ये चर्चा होते तर या शिवसेनेमधला जो तणाव आहे आमच्याकडे अजिबात तणाव आमच्याकडे आमच्याकडे काही तणाव नाही आमच्या पक्षाचे प्रेसिडेंट हे खंबीर आहेत आमच्या पक्षाचे प्रेसिडेंट हे आमचे सरपंच आहेत राजकारणातले त्याच्यामुळे आम्ही त्यांचे आदेश पाळतो आणि असे कोणतेही चुकीचे निर्णय आणि उद्योग करत नाही पवार गेल्या काही दिवसांपासून टाळायची अजित पवारांसोबत पाकिस्तानला आपण टाळत होतो युद्धाचीच भाषा केली होती ना मुर्दा आर पार तुम्ही राहाल किंवा आम्ही राहाल आता टेबलावर ते बसले आहेत भारताला धक्का बसलाय आम्हाला असं वाटलं की लाहोर कराची इस्लामाबाद जावळपिंडीवरती आता आम्ही झेंडा फडकवून येतोच आहोत ना तसंच आम्हाला मधल्या काळामध्ये शरद पवार साहेबांविषयी आणि सुप्रिया सुळ्यांविषयी वाटलं होत संघर्ष परत सुरू राहील आमचाही संघर्ष सुरू आहे पण दुर्दैवानं देवेंद्र फडणवीस यांनी गेल्या काही काळामध्ये माननीय साहेबांचा जो अपमान केला अपमानास्पद वक्तव्य केले त्याची खंत आम्हाला वाटते आम्ही तर अशा व्यासपीठावर गेलो ते सहकार विकार नंतर आमच्यामुळे काय अडत नाही आपल्यामुळे जग अडताय राष्ट्र अडत या भूमिकेतून राजकारण्याने बाहेर पडलं पाहिजे राऊसाहेब या सगळ्या पार्श्वभूमीत शरद पवारांनी त्यांचा संघर्ष हा आहे असं वाटत मला असं वाटत नाही पण त्यांच्या राजकारणाची पद्धत वेगळी आमची पद्धत वेगळी आम्ही बाळासाहेब ठाकरे यांचे चेले आहोत आम्ही फटे लेखीन हटे नाही या भूमिकेत आम्ही सत्तेची आणि संस्थांची परवा करत नाही नेशन फर्स्ट स्टेट फर्स्ट ही भूमिका आमची जरूर आहे पण आमच्या संस्था टिकाव्यात आमचे कारखाने टिकावेत कारखान्यावरचे आमची माणसं टिकावीत म्हणून आमचं राजकारण नाही आहे कधीच आमचं राजकारण हे गरीब फाटक्या लोकांचं राजकारण जे येतील ते आमच्या बरोबर ना त्या त्यांच्याशिवाय हा वीर सावरकरांचा मंत्र मंत्र जो आहे तो आमचा प्रेरणास्था आलात तर तुमच्या बरोबर तर तुमच्या शिवाय किंवा शिवाय म्हणजे संघर्ष सुरू राहील नाही नाही आमची संघर्ष आम्ही संघर्ष करणारच आहोत आमचा संघर्ष या देशामध्ये लादलेल्या हुकुमशाही विरुद्ध आहे आमचा संघर्ष ज्यांनी आमचे पक्ष फोडले ज्याने बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष फोडला ज्याने बाळासाहेब ठाकरे निर्माण केलेला हा महाराष्ट्र के ज्या आमच्या बरोबर यायला तयार आहेत त्यांना बरोबर घेऊ नाही तर त्यांच्याशिवाय हा संघर्ष सुरूच आहे बाळासाहेब ठाकरेने सुद्धा हा संघर्ष केला आम्ही त्यांच्या बरोबर आयुष्यभर काम केलेली माणसं आहोत बाळासाहेब ठाकर्यांबरोबर या संघर्षात नसतील तरीही शिवसेना बघा आम्ही राजकारणामध्ये आम्ही महाविकास आघाडीमध्ये एकत्र आहोत ते राव हो। मी म्हणतोय संघर्षाविषयी संघर्ष संघर्ष करणं हे येरा काबाळ्याचं काम नाही आमचा जन्म संघर्षासाठी झालेला आहे आणि तो संघर्ष शिवसेनेच्या पाचवीला पुजलेला आहे आम्ही संघर्ष करणार आणि आमचा संघर्ष थांबवण्याची हिंमत ना देवेंद्र फडणवीसांमध्ये ना नरेंद्र मोदींमध्ये आहे आणि ना अमित शहामध्ये काय करणार काय तुरुंगात टाकतील ना याच्या पलीकडे काय करणार आम्ही घाबरत नाही नवसेब एक प्रश्न आहे की गेल्या काही दिवसात जो का मागे पडला होता राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येण्याचे मध्यंतरीच्या काळात दोन्ही ठाकरे बंधू परदेशात होते परदेशातून त्या ठाकरे बंधू आलेले आहेत राज ठाकरे उद्योगाच्या एकत्रीकरणाच्या हो चर्चेला आता पुढे सुरुवात होईल सुरुवात कोणी केली होती सुरुवात कोणी केली होती या चर्चेला सुरुवात कोणी केली प्रतिसाद कोणी दिला सुरुवात कोणी केली सुरुवात राज ठाकरे यांनी केली दोन ओळीच्या वाक्यातून सुरुवात झाली आम्ही सकारात्मक प्रतिसाद दिला पूर्ण वेळ आजही देतो आता पुन्हा सुरुवात त्यांनीच करायची आहे म्हणजे तुम्हाला अपेक्षा आहे की आता त्यांच्याकडून काही सकारात्मक बघा मी असं मी असं म्हणतो की अजून त्यांच्या चर्चा सुरू आहेत दोन दिवसापूर्वी देवें ते देवेंद्रजीराव भेटले ते त्यांचे जे काय जुने नाते गुती संबंध आहेत त्याच्याशी चर्चा करतायत ते पूर्ण होऊ द्या कदाचित ते त्यांना सांगायला गेले असतील आता आपलं नातं संपलं म्हणून ते एकदा पूर्ण झालं ते आम्ही आहोतच ना आम्ही कुठे जातो